जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी प्रदीप शिवंकर. राज्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंददायी आणि महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आता मनरेगा अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या सिंचन विहीर, फळबाग लागवड योजना अशा वैयक्तिक लाभाच्या योजनासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून विहिरीला चार लाख पर्यंत अनुदान हे जाहीर केलेलं आहे. ऑनलाईन जी आर तसा निर्गमित केलेला आहे. अशा पद्धतीने माहिती सुद्धा या जी आरमध्ये दिलेली आहे. शेतकऱ्यांना नवीन विहिरीसाठी, फळबाग लागवडीसाठी नवीन एक ॲप लॉन्च केलेला आहे. त्या ॲपनुसार आपलं नवीन विहिरीसाठी अर्ज कसा करायचा हेच आपण आज या व्हिडिओतून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
यासाठी सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरला यायचं आहे. प्ले स्टोअरला आल्यानंतर इथे सर्च करायचं आहे महा ई जी एस. महा ई जी एस हे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर हे अशा प्रकारचं ॲप्लिकेशन हे ओपन होईल. याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ओपन या बटनावरती क्लिक कराल, अशा प्रकारचं पुढचं पेज तुमच्यासमोर दिसेल. वापरता वापरकर्ता प्रकार निवडा, लाभार्थी लॉग इन आणि विभागाची लॉग इन. लाभार्थी लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये लाभार्थी लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तीन ऑप्शन दिलेले आहे. बागायती लागवड अर्ज किंवा विहीर अर्ज किंवा अर्जाची स्थिती, म्हणजे बागायती लागवडीचा अर्जसुद्धा या ठिकाणी आपण येथून करू शकतो. त्यानंतर विहिरीचा अर्ज आपल्याला करायचा आहे, तर विहिरीचा अर्जावरती क्लिक करून आपल्याला पुढे यायचं आहे. या ठिकाणी अर्जदाराचे नाव लिहायचे आहे, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला तालुका आहे, तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर ग्रामपंचायत, ग्रामपंचायत इथे निवडायची आहे आणि आपल्या गावाचे नावसुद्धा इथे टाईप करायचे आहे. आपले सहा नंबरपर्यंत आता झालेले आहे. त्यानंतर आपला मनरेगाचा जो जॉब कार्ड क्रमांक आहे तो जॉब कार्ड क्रमांक इथे लिहायचा आहे. जर जॉब कार्ड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हा अर्ज करू शकत नाही. जॉब कार्ड कसा असतो तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचं जॉब कार्ड असतं. जर तुमच्याकडे जॉब कार्ड नसेल, ग्रामपंचायतमधून जॉब कार्ड हे बनवू शकता. येथे जॉब कार्डचा क्रमांक लिहायचा आहे आणि खाली जॉब कार्ड अपलोड करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्याची वर्गवारी यावरती क्लिक केल्यानंतर आता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या कॅटेगरीमध्ये आपण बसलो असेल तिथे क्लिक करायचं आहे. स्त्री कुटुंब प्रमुख असलेली कुटुंबे किंवा अल्पभूधारक शेत शेतकरी, आता हे एस सी एस टी अनुसूचित जमातीसाठी योजना आहे, तर तुम्ही यावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथे तुम्हाला निवडलेल्या पर्यायामध्ये आपण जे निवडले आहे ते या ठिकाणी दिसेल. त्यानंतर खाली आल्यानंतर एकूण जमीन आटप्रमाणे किती आहे ते या ठिकाणी लिहायचे आहे. त्यानंतर आपला जो जमिनीचा गट नंबर असतो तो गट नंबर या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर आपल्याला ज्या जमिनीमध्ये विहीर घ्यायची आहे ते विहीर ती जमीन किती आहे ते या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर आपला आट आणि सातबारा इथे अपलोड करायचा आहे. सातबारा अपलोड केल्यानंतर खाली आपल्याला सिंचन विहिरीचे बांधकामासाठी प्रस्तावित मंजुरीचा जॉब कार्ड नंबर, आपल्याकडे जॉब कार्ड इतर जॉब कार्ड असेल तर दहा किंवा पंधरा जॉब कार्ड हे आपल्याला आपल्या बांधकामा कामासाठी इथे द्यावे लागेल. होय असेल तर होय करायचं आहे, तर नाहीवर क्लिक करून पुढे जा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही पुढे जा यावरती क्लिक कराल तसं तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज दिसेल. यावरती पुन्हा पुढे हे वाचून घ्यायचं आहे आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही परत पुढे जावरती क्लिक कराल तसं तुमच्यासमोर असं एक परिपत्रक ब हे तुमच्यासमोर दिसेल. हे संपूर्ण वाचून घ्यायचं आहे आणि अर्जी जमा करावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही अर्जी जमा करा यावरती क्लिक कराल तसं तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि प्रस्तुत करा यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही प्रस्तुत करावरती क्लिक केल्यानंतर धन्यवाद, अर्ज यशस्वीरित्या प्रस्तुत केलेला गेला आहे. अर्जाची स्थिती बदलल्यावर तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत दूरध्वनी क्रमांकावर माहिती मिळेल. आता ठीक आहे वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा हा अर्ज सबमिट झालेला आहे. आता आपल्याला अर्जाची स्थिती पाहायची आहे तर अर्जाची स्थिती आपल्याला क्लिक करायची आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून ओ टी पी विनंती करा यावरती क्लिक करायचं आहे. तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर प्रस्तुत करा यावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही प्रस्तुत करा यावरती क्लिक कराल तसं तुमच्यासमोर तुमची अर्जाची स्थिती या ठिकाणी दाखवण्यात येईल. आता विभाग ग्रामपंचायत लेवलला प्रलंबित आहे असं या ठिकाणी दाखवण्यात येईल. तुम्ही तुम्हाला जर या अर्जामध्ये काही चुकीची माहिती भरली असेल, काही चेंज करायचे असेल तर या डोळ्यावरती क्लिक करून आपण या ठिकाणी चेंज करू शकतो. त्यानंतर आपल्याला आपला हा अर्ज चुकीचा भरला गेला असेल तर डिलीटवरती क्लिक करून आपण हा अर्ज डिलीटसुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने ही माहिती होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.